हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. झाला का सगळ्याचा चहा पाणी नाश्ता? चला आता आज पियाचं तास होतं, पिया गेली तासाला. रविवार आज तिचं एक्स्ट्रा तास लावलेला आहेत ना. आता एक तर पोरगी बारकी झोपलेलीच आहे बरं का अजून, आणि अपूर्वा उठली, चहा पाणी झाला आताच, चहा पाणी पिलो. आज निम्या रात्रीपासूनच लाईट गेली, परत काय अजून लाईट आली नाही. ती काहीतरी पाऊस आलता, मग पावसामुळं काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल लाईटीचा. तर काल मी योगीचा व्हिडिओ बघितला, रडत होती, तर त्याच्या मला बऱ्याच बहिणींच्या कमेंट आल्यात की पूनमताई योगीला बघ काय झालं, योगीला बघ काय झालं, म्हणजे योगिताकडे लक्ष दे, योगिताकडे लक्ष दे. तर आता भाऊ बहिणींनो कसं झालंय, आता ती माझ्या इकडं मागं होती, तुम्ही तर बघितलं, माझ्या इकडंच होती, माझ्या इकडं आल्यावर ती हसून खिळून राहते, तिकडे गेली की परत तिचं तीच चालू आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे, योगीला सांगायचंय मला की अगं योगे, तुझा नवरा तसाच आणि माझा नवरा तसाच. आपल्या आईबापानी आपल्या दोघीला बी नवरा सारखंच करून दिलेला आहे. तर आवडायला आता मला लाखभर नव काय म्हणतात, लाखभर पगार घेणारा नवरदेव करून दिला नाही, तेव्हा माझ्या जीवनात सुख आहे आणि तुझ्या जीवनात दुःख आहे. किंवा तुला लाखभर रुपये पगारेवाला नवरा करून दिला नाही, तेव्हा तुझ्या जीवनात सुख आहे आणि माझ्या जीवनात दुःख आहे. आपल्या दोघींचं पण सारखंच आहे. ती कसं झालंय माहितीये का, तू सांग मला आणि मी सांगते तुला, अशी गंमत झालेली. काल मी तिचा व्हिडिओ बघितला तेव्हा तिनं व्हिडिओचा वर लिहिलेलं होतं की माझं टेन्शन आईनी घेऊ नका, आईनी भावानी बहिणीनी कुणीच घेऊ नका, माझं सुख बी संग आणि दुःख बी संग. तर मला तुला एवढंच सांगायचंय. आता मी सकाळ धरणं तुला फोन लावती पण तुझा फोन काय लागना, स्विच ऑफ म्हणून सांगतोय. तर जीवनात सुख दुःख ही सगळ्याच्याच आहे, कुणाच्याच नाही असं नाही. तुझ्या जीवनात सुख असलं तर माझ्या जीवनात दुःख आहे, माझ्या जीवनात सुख असलं तर तुझ्या जीवनात दुःख आहे. सुख दुःख ही प्रत्येकाच्या जीवनात आहे आणि त्याला सामोरं जायचं ही आपल्यापाशीच आहे, त्याला सामोरं पण आपल्यालाच जावं लागतंय. आपल्या दुःखाचं निवारण करणारा तिसरा दुसरा तिसरा कोण नसतो, आपल्या दुःखाचं निवारण करणारा आपण स्वतःच आहे. तर आपल्या सुखादुःखात आपण कसं राहायचं हे आपले आपण ठरवायचं की आपल्या दुःखात पण आपण सुख हुडकायचं आणि त्याच्यात आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा. आता मी पण भावा बहिणींनो कधी कधी रडत असती, तुम्हाला सांगती रडती, परत कधी हसती, कधी माझा तापडच स्वभाव तुम्हाला बघाय भेटतो, चिडचिडच होती. का होती? तर आता ही सगळं जी आपल्याला जी काय म्हणतात का नाही, आपल्या प्रत्येक जी संकट आहे तर येणारी त्याचा सामना आपल्यालाच करायचा आहे. ह्याच्यामुळं आहे ना माझी कधी कधी चिडचिड होती, कधी कधी डोळ्यातून पाणी येतं, कधी कधी मी हसत हसत बी सामना करते. पण एवढं मात्र खरी आहे खरं आहे, ज्या वेळेस आपण रडत बसतो ना त्यावेळेस आपल्या दुःखाचं निवारण होत नाही. त्या दुःखाचं निवारण करायसाठी आपल्याला हसत हसत त्याचा सामना करावा लागतो. आता राहिली गोष्ट तर नवऱ्यांनी काम करायची, नवऱ्यांनी लक्ष द्यायची. तर आता योगीचा नवरा तसाच आहे आणि माझा नवरा तसाच आहे. आता तुम्ही तर बघितलं, माझ्या नवऱ्यासाठी मी तर किती जरी काय केलं तरी त्याला म्हणजे माझ्या नवऱ्याला तर काय होतं, त्याला म्हणजे नाही केल्यावाने दिसतं, ते सतत माझ्या नावाने खडच फोडत असतो माझा नवरदेव. तर कसं आहे, ही नशिबाचं भोग काय म्हणतात, नशिबाचं भोग म्हणणार नाही मी, नशीब माझं लय चांगलं आहे आणि माझ्या देवाने माझं आहे ना नशीब उजळावलंय, नशिबाचं भोग मी म्हणणार नाही. का तर तुम्हाला सांगते, माझा भोलेनाथाने मला आहे ना प्रत्येक गोष्टीत आणि प्रत्येक संकटात रस्ता दाखवलेला आहे आणि त्याचं निवारण करण्याची शक्ती मला दिलेली आहे. त्याच्यामुळे मी ही नशिबाचं भोग तर म्हणणार नाही. नशीब मस्त चांगलं आहे पण माणसं चांगली नाहीत. आता त्या माणसांपासून दूर व्हायला मला भरपूर कमेंट येतात की असा नवरा पूनमताई सोडून दे. मस्त नवरा सोडायला एक मिनिट नाही लागायचा, आता सोडून दे. काय आता राहत नाहीत काय, अहो लग्नाला आलेल्या जावा इवाय आलेल्या बायका सोडचिट्टी घेऊन राहतात, मग मीच काय दुनियाच्या आखरीत करणार आहे नाही ना. पण नाही, आता जी आईबापांनी आपल्या जी दिलंय करून आपल्याला त्या त्याच्यातच आपल्याला आहे ना आपलं ही करायचं आहे, काय म्हणतात, त्यातच आपल्याला आपलं जीवन ही करायचंय, म्हणजे मार्गी लावायचंय. त्याच्यामुळं आपण काही नवऱ्याला सोडायचा ह्याचा विचार मी कधी कधी घेती, लय टेन्शन मध्ये असल्यावर असं वाटतं की आत्ता सोडचिट्टी घ्यावी, पण परत विचार येतो काय करायचंय, एवढं निम आयुष्य कडला आणलं आणि थोड्यासाठी थोड्यासाठी कशाला म्हणलं म्हणती की असे लोकांची नावं ठेवून घ्यायचे. तसं बी लोक चांगलं राहिलं तरी नावं ठेवत्यात आणि वाईट राहिली तरी नावं ठेवत्यात. त्याच्यामुळं मी काय एवढं म्हणजे कानावर आलेल्या गोष्टी एवढ्या मनावर घेत नाही. तर मला कितीतरी सोशल मीडियावर म्हणजे काय कमेंट करणारे भाऊ बहीण आहेत तर ती नावं ठेवत्यात, त्यांना माहीत नाही, आपला स्वभाव माहीत नाही, त्यांनी आपल्याला जवळून एवढं जाणलेलं नाही, बघितलेलं नाही, त्याच्यामुळे ती नावच ठेवणार आहेत. ज्या माणसाने आपल्याला जवळून जाणलंय बघितलंय ती माणसं मला कधीच आहेत ना नावं ठेवायचं तर लांबच राहिलं, पण मला आहे ना पूनमताईशिवाय तर म्हणजे मला म्हणजे एवढा मान सन्मान ती भाऊ बहीण देतात ना, जी माझ्या संपर्कात आहे तर ज्यांना माहिती आहे पूनमताईचा स्वभाव त्यांना. तर आता राहिली गोष्ट तर योगी आता सारखी रडत असती भाऊ बहिणींना. का रडती, कशासाठी रडती ही तिची तिलाच माहिती नाही.
योगी का रडती, कशासाठी रडती ही तिची तिलाच माहिती नाही. मला काय म्हणायचंय हो का, आता तिला मी लेकरा बाळाच्या बाबतीत म्हणलं, मला वाटतं कदाचित तिने जर लेकरांसाठी टेन्शन घेऊन रडत असेल तर मी तिला लेकरांच्या लेकरा बाळांच्या बाबतीत पण बोलली होती. ती म्हणती मला लेकरं नको. ती डायरेक्ट मला म्हणली की मला लेकरं नको, कोण घेणार त्यांच्या जबाबदाऱ्या. तिचा म्हणजे मी तिला म्हणलं की तुझ्या लेकरा बाळांसाठी आपण प्रयत्न करू, तर ती म्हणली कोण घेणार त्याच्या जबाबदाऱ्या. बरं ठीक आहे, तिला लेकरं बाळ पण नको म्हणती. तर आता तिच्या भरल्या संसारात ती सुखी नाही, म्हणजे नवरा बायकोच्या बाबतीत नवरा बायकोच्या बाबतीत तिला वाटत असेल की माझा नवरा माझ्या जबाबदाऱ्या घेत नाही तर लेकरांच्या कुठून घ्यायच्या. तर मी मागं पण तुम्हाला सांगितलंय भाऊ बहिणींनो, मी तिला लग्नाचं सुद्धा सांगितलं होतं, जर तुला वाटत असेल की तू तुझ्या जीवनात सुखी नाही, तुझ्या संसारात तुझ्या नवरा बायकोच्या बाबतीत जर तुम्ही तू सुखी नाही तर तू सरळ डिवोर्स घे आणि दुसरं लग्न कर. तिला ती बी मंजूर नाही. मग तू रडती कशासाठी? तू लढ. दुःखाच्या पलीकडे आपलं सुख लपलेलं असतं. तू लढ आणि प्रयत्न कर तुझं जीवन आनंदी बनवण्याचा. ही माझं प्रत्येक वेळेस तिला सांगणं जी तिच्या म्हणजे आता तिची माझी आई काय वेगळी नाही भाऊ बहिणींनो, जी आईचं कर्तव्य आहे ती मी आतापर्यंत पार पाडलंय तिला सांगण्यात, आणि तिने सांगावं. जरी तिचं माझं किती बी भांडण होत असलं ना, तिचं माझं भांडण होतं नाही म्हणत नाही मी, फुसक्या फुसक्या गोष्टीनं एवढ्या एवढ्या गोष्टीनं होतं, पण तिला मी अंतर देत नाही, तिला मी अंतर देत नाही. माझ्या पोटच्या लेकरावानी मी तिला पहिल्यापासून सांभाळलेली आहे, पण त्या त्याची तिने जाणीव ठेवली नाही. विषय ह्यो झाला, त्याच्यामुळं मला तिचा राग येतो की एक बहीण असून आता नवरा बी माझा काही तिथं तोंडाव नाही, पण त्याने सुद्धा बिचाऱ्याने तिला सांभाळलेली आहे. मग एक बहीण असून एक मेहुणा असून आपल्याला जी आजकाल अपेक्षा नसताना एवढा आधार देऊन जर आपण ही काय करतोय ह्याची पण ती तिला जाणीव राहिली पाहिजे. आणि राहिली गोष्ट तर आपल्या जीवनातलं सुखदुःख हे आपल्यालाच भोगायचंय. आता माझ्या जीवनात किंवा पुढच्याच्या जीवनात जर सुखदुःख आलं तर आपण त्याचं भोगणार नाही, त्याचं त्यालाच भोगायचं आणि त्याचं त्यालाच त्याच्यातून मार्ग रस्ता काढायचा. रडत बसून हा रड तू, कधी जर वाटलं तुला मन मोकळं करावं तर कर, बिंदास्त कर, पण सारखं रडून रडून कुठल्या गोष्टी होणार नाही. रड एखाद्या दिवस रड, इतकी रड इतकी रड की तुझं मन मोकळं होईल इतकी रड. आणि जर तुला वाटत असेल की ह्याच्यापासून ह्या गोष्टीपासून मला त्रास आहे तर त्या गोष्टीपासून तू लांब हो.
आणि तुझं जीवन तुझ्यापाशी पुढं भरपूर पडलेलं आहे, तू जग, मन खुलून जग. तुला लेकरू पाहिजे असलं तर तू लेकरासाठी प्रयत्न कर, तुला वाटत असलं तर तुझ्या लेकराच्या जबाबदाऱ्या कोण घेणार नाही तर तू बिनधास्त दुसऱ्या लग्नाची तयारी कर. असं मी पहिल्यापासून तिला सांगितलेलं. मी एक व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे भाऊ बहिणींनो, ज्यावेळेस ती इथं होती ना माझ्यापाशी त्यावेळेस मी तिला व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे योगीच्या लग्नासाठी. तिला कितीतरी स्थळं आली होती लग्नासाठी. तिला वाटत असेल की तिचा नवरा जर तिच्याकडे लक्ष देत नाही, कुठल्या जबाबदाऱ्या घेत नाही, तर तिने बिनधास्त आहे ना नवऱ्याला सोडचिठ्ठी देऊन लग्न करावं. ही माझी पहिल्यापासून तिला सांगणं आहे. राहिली गोष्ट तर माझी, तर हो का आता योगीचं थोडक्यात तुम्हाला उदाहरण देते. योगी बिनधास्त नवऱ्याकडून सोडचिठ्ठी घेऊ शकते का, तर आता तिच्या नवऱ्यापासून तिच्यापाशी म्हणजे तिच्याकडं काही काय म्हणजे लेकरं बाळ काय अजून तिला झालेलं नाही, तर होत्याल प्रयत्न आणि ती परमेश्वर परमेश्वर असतो, लेकरं व्हायला होत्याल, पण त्यासाठी थोडासा प्रयत्न, आपल्या जीवनात काहीतरी अडचणी असते त्यासाठी थोडासा प्रयत्न करावा लागतो. आता आमचं कसं झालंय माहितीये का भाऊ बहिणींनो, ती लेकरं नाही म्हणून रडती आणि मी लेकरं झाली म्हणून इथं रड काय काय टायमाला टेन्शन मध्ये येते का माहितीये का. आता मला तीन पुरी येतं, तुम्ही तर बघितल्या, मी चौथ चौथ्या लेकराचा रिस्क घेतलेला नाही आणि नको बी मला. आणि मला तीन मुली येतं, मला म्हणतात पोरगा पाहिजे होता तुला, पोरगा पाहिजे होता. जीवनात आपण सुख मान्यवर आहे बर का. आता राहिली गोष्ट तर आमच्या गावाकडच्या म्हणजे गावाकडची सोच. आता आता तुमच्या पूनमताई पहिली तर जुन्या बंगल्यात राहत होती. आपल्या जुन्या बंगल्यात कसं आहे तुम्ही तर बघितलं, आपल्या तुमच्या पूनमताईचा पहिला जुना बंगला होता, त्यावेळेस हालाकीचा दिवस होतं. आता चांगला दिवस आहे, चांगल्या घरात राहते. आता काय लोकांचं मला इकडं म्हणणं आहे, म्हणजे आमच्या गावाकडंच म्हणतात की तुला ना पोर ना बाळ, आणि कशाला तुला एवढं मोठं घरन दारण पाहिजे, अशी मला म्हणतात बरं का. तुला एखादा पोरगा पाहिजे होता, एवढं घरदार बांधलं मग एखादा पोरगा पाहिजे होता, पक चिमण्या जात्याला उडून, म्हणजे पुरी जात्याला उडून. तर आता हो का, मी पहिल्यापासून तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं, मी मला पोरगा नाही ह्या गोष्टीचं कधी दुःख मानून घेतलं नाही की बाबा मला मुलगा नाही किंवा रडत बसले नाही. आमच्या इथंच कितीतरी बायका अशा होत्या ज्यांना पुरी पहिल्या दोन दोन तीन तीन चार चार पुरी झाल्या आणि त्या पोरासाठी जीवाला झुरणी लागलेल्या, सारख्या सतत ह्याच्या त्याच्यापाशी रडायचं की मला पोरगा पाहिजे, नवस करायचा ह्या देवाला त्या देवाला, असं पोरांसाठी नवस करायचं, रडायचं झुरायचं, का तर पोरगा पाहिजे.
आता तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, सुख मान्यावर आहे. माणसाची म्हण आहे, सुख मान्यावर आहे. मुलगा आणि मुलगा आणि मुलगी ह्या ह्यात भेदभाव करू नये. आणि तो आपण कधी केला पण नाही तुमच्या पूनमताईने. मुलगा आणि मुलगी ह्यांच्यात कधी भेदभाव केलाच नाही मी आतापर्यंत बरं का. आणि जी माझ्या पुरी येत ना त्या त्या माझ्या पुरींतच मी दोन्ही पण बघती, पोरगा आणि पोरगी दोन्ही एकातच असे म्हणजे बघते मी, पोरगा आणि पोरगी ह्यात काही अंतर नसतं. हे माणसाचे म्हण आहे. ह्या जुन्या म्हणजे जुन्या लोकांचं म्हणणं होतं की बाबा पुरी पुरींवर दुर्लक्ष करायची, पण पोरा पुरी भेदभाव कुणीही करू नये. पोरगा आपली पोरगी हीच आपला पोरगा म्हणून चालायचं. आता मला म्हणतात तुझ्या घरात वंशाला दिवा नाही म्हणजे पोरगा नाही, हीच माझा दिवा आहे. तर माझ्या तीन लेकीच माझा दिवा आहे. मला त्या पण लोकांना सांगायचंय जे मला हे म्हणतात तुला पोरगा पाहिजे होता, अमकं पाहिजे होतं, त्यांना बी सांगायचंय की माझ्या पोर पुरी आहेत ना तीच माझा वंशाचा दिवा आहे. त्या जरी लोकांच्या घरी जायचं असल्या तरी त्यांना जन्म मी दिलाय, नऊ महिने नऊ दिवस उदरात म्या वाढवल्यात, माझं रक्त आहे त्यांच्यात, तोच माझा वंशाचा दिवा आहे. पोरगा काय परंपरा चालवतो म्हणजे आईबापाच्याच घरी पोरगा राहतो, पोरगी ही परक्या घरी जाते म्हणजे दुसऱ्याच्या घरी जाते नांदायला, असं त्यांचं म्हणणं आहे. पण असू द्या, काय हरकत नाही भावा बहिणींनो. पण मी कधी जीवाला दुःख वाटून घेतलं नाही की मला तुम्ही भावा बहिणींनो माझं पहिल्यापासून व्हिडिओ बघा की मी ह्या गोष्टीनं कधीच माझ्या डोळ्यातून पाणी आलं नाही की मला पुरी आहे तर मला पोरगा नाही, ह्यासाठी मी कधीच पाणी गाळलं नाही डोळ्यातून. मी स्वतः पहिल्यापासून जिद्दीनं जगली आणि कुठल्या बी गोष्टीचा प्रयत्न करत हितपर्यंत आलेली आहे. मी कधी मला ही गोष्ट येत नाही ती गोष्ट येत नाही म्हणून कधी मी बसलेली नाही आणि बसणार पण नाही. आणि मी पुरीला पण हीच शिकवण थोडीशी देण्याचा प्रयत्न करते की माझ्या पुरी पण जीवनात कधी कुठल्या गोष्टीला हार नाही मानली पाहिजे, त्यांनी पण जिद्दीनं लढलं पाहिजे आणि जीवनात जी जीवनात जी गोष्ट त्यांना जमत नाही ती त्यांनी हिमतीनं केली पाहिजे. हीच पोरींना माझी सांगणं आणि शिकवणं असतंय प्रत्येक वेळेस बरं का. कधी कधी मी वराडती पण त्यांना. राहिली गोष्ट तर नवऱ्याची, तर हो का आता नवरा कसं आहे भाऊ बहिणींनो, ती किती जरी माझ्या नावाने वरडत बसला ना आरडत बसला ना बडबडत बसला तरी तुम्हाला सांगते हो का, माझ्या ज्या टायमाला माझ्या डोक्यातली टूप पेटल ना त्या टायमाला मी काढती बरं का राग नवऱ्यावर, नाही असं नाही. ती काय मग हे असं मी किती तुम्हाला सांगते नवऱ्यासाठी झटले तरी नवरा नाहीच म्हणतो नाहीच म्हणतो, त्याच्यामुळं मी बडबड करते नवऱ्याला काय काय टायमाला. आणि तसं बी नाही ना. तसं बी तुम्हाला सांगती, किती जरी नवऱ्यासाठी झटलं तरी नवऱ्याला काय फरक पडत नाही. नवरा काय म्हणतो, तुझं कर्तव्य, म्हणजे नवऱ्याचं असं म्हणणं आहे की कर्तव्य फक्त माझं आहे, नवऱ्याचं माझ्या काहीच कर्तव्य नाही. तर माझ्या आईबापांनी योगीला पण नवरा आणि मला आणि योगीला एकसारखाच करून दिलेला आहे. तर त्याच्यामुळं असं नाही योगीनं कम म्हणजे हे करायचं की बहिणी म्हणजे जीवनात की जीवनात तिला जास्त दुःख सारखं रडत बसायचं. तर हो का दुखणं आता चाल शारीरिक दुखण्यावरनं थोडंसं सांगते भावा बहिणींनो, माझं पण मी सतत वरडत असते तुम्हाला, माझं ही दुखतंय ती दुखतंय ती दुखतंय, वरडते का नाही? पण तरी पण करावं लागतंय ना मला. दे दिलाय का सोडून परपंचा, बसली का दिवसभर रडत? नाही. अहो ह्या व्हिडिओ सुद्धा मला काय काय टायमाला काढू वाटत नाही, पण का काढती? संसार जर आपण नाही केलं तर आपली लेकरं बाळं खायची काय, ह्याची चिंता. त्याच्यामुळे हे व्हिडिओ पण मला काढावं लागते. नाही तर मी पण दिवसभर खाऊन पिऊन माझ्या टीव्ही बघत बसली असती. जर परस्पर माझा जर संसार हँडल होत असता तर मी पण दिवसभर खाऊन पिऊन टीव्ही बघत बसली असती, निवांत दिवसभर झोपा काढल्या असत्या, काढल्या असत्या का नसत्या? तर कसं आहे, जीवनात सुखी मान्यवर आहे आणि जी माणूस सारखा निगेटिव्ह, आता निगेटिव्ह विचार पॉझिटिव्ह विचार करायला शिकावं मला वाटतंय की ही जी वाईट विचार आहेत ना तिच्या मनात सारखं, ते तिने बाहेर काढून टाकावं. आणि तिला कोण नाही, ती एकटीच आहे ना अमकच आहे. अगं मानलं तर देव काय म्हणतात, काय देवाची दगडाला घाम फोडायचं माणसापाशी असतं, देवाला काय म्हणतात ठोक्याचं घाव सोसल्याशिवाय दगडाला देव पण येत नाही. तसं माणसाला आहे ना, तू देवावर विश्वास ठेव, दुःखाच्या पलीकडच मोठं सुख लपलेलं असतं, दुःखाच्या पलीकडच मोठं सुख लपलेलं असतं, ही ध्यानात ठेव. आणि ही जी तुझ्या मनातलं निगेटिव्ह विचार आहेत ना, ही काढून टाक आणि पॉझिटिव्ह विचार कर, बघ तुझं लय चांगलं होईल, लय म्हणजे लय चांगलं होईल. ही माझा शब्द आहे तुला, तुझ्या बहिणीचा. राहिली गोष्ट तर माझ्या आईची, ती पण सतत निगेटिव्ह विचार करत असते. तिचा पहिल्यापासूनच आहे, तिचा नवरा होता तेव्हापासूनच तिच्या चेहऱ्यावर कधी हसू नाही, कधीच नाही. का हसू नाही? अरे पुढच्याच्या सुखात आपण आनंद घेतला ना तरी आपण सुखी होतो.
बघा, मी म्हणलं मी आईला इथं आल्यावर पण कितीतरी वेळा समजून सांगितलं होतं भावा बहिणींना, म्हणलं तुझं जे मनातलं ही विचार आहेत ना की तुला कोण नाही असून लेकरं नसल्यावाने, तू लेकरांच्या नावाचं गुराळ म्हणलं बंद करून टाक आणि म्हणलं थोडंसं लेकरांच्या खुशीत सामील होऊन बघ, बघ तुझ्या जीवनाला किती आनंद वाटतोय. बघा भाऊ बहिणींनो, तुम्ही तुम्हाला सांगते का आता मी जर काय दोन गोष्टी सांगायचं म्हणलं ना तर काही लोक मला येड्यातच काढणार आहेत, ही मला माहिती आहे, तरी पण मी सांगते. त्याच्यामुळे मी आहे ना ज्ञान देत नाही इथं युट्यूबवर, कधीच मी ज्ञान द्यायचं व्हिडिओ टाकलं नाही. तर माझी जी परिस्थिती होती त्यातूनच मी ब्लॉग बनवलेला इथं पहिल्यापासून. आणि ज्यांना काय घ्यायचं त्यांनी घेतलेलं पण आहे, ज्यांना काय घ्यायचं त्यांनी घेतलेलं पण आहे. पण मी कधी कशी आहे माहितीये का, माझा स्वभाव असा आहे की मी परिस्थितीवर मात करायला बघते. मी परिस्थिती माझी कशी पण असू द्या त्याच्यातून मार्ग काढून पुढे जाण्याचा प्रयत्न करते. तर जीव दुसऱ्याच्या सुखात जर आपण आनंद घ्या, दुसऱ्याचं जर एखाद्याचं सुख बघा किती आपल्या जीवालाच किती आनंद वाटतोय. एखाद्याचा माणूस जर आनंद वाटतो, ज्या वेळेस आपण पुढचा एखादा माणूस आनंदात असला, त्याच्या आनंदात सहभागी झालो तरी एक आपल्या मनाला वेगळाच आनंद होतो. तसं कसं आहे भाऊ बहिणींनो, नावं ठेवणारे ठेवू द्या, त्यांच्या त्यांचं कर्म त्यांच्या संग, चट भोलेनाथ बघणार आहे. काय म्हणतात, माणसाच्या ह्याच्यातून जरी चुकला तरी देवाच्या ह्याच्यातून चुकणार नाही तो, असं असतं. आणि योगीला माझं एवढंच सांगणं आहे की बाई तुझं तीच माझं आहे आणि माझं तीच तुझं आहे, तर एवढं डोक्याला टेन्शन करून घेऊ नको आणि सारखी रडत बसू नको आणि वाईट विचार मनातून काढून टाक आणि पॉझिटिव्ह विचार कर, तू जीवनात सुखी होशील, सुखी राहशील. आणि तुझं टेन्शन आहे ना, म्हणजे आता आई भाव बहीण प्रत्येक जण आपापल्या जीवनाला झटत आहे आणि ज्याचं त्याचं जीवन ज्याला त्याला संघर्ष करायलाच मिळालेला आहे. शेवटपर्यंत तो त्याचं स्वतःच टेन्शन त्यांनी स्वतः संघ घेऊन जायचंय. कोण कोणाच्या संकटात हो, डोक्यावर वज आहे का उतरून घ्यायला नाही. हा कधी काय नडाड वाटली तर माणूस आहे बाबा की सहभागी होतंय, पण आता ज्याचं त्याचं कसं आहे, ज्याचं त्याचं सुख दुःख ज्याची त्याच्या संग, फक्त आपण आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा. ती मी करत आली या, आतून कशी आहे माझ्या परमेश्वराला माहिती, वरून कशी आहे माझ्या परमेश्वराला माहिती. चला बाबा बहिणींनो, काय चुकलं तर मी माफी मागन तुम्हाला. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.